नमस्कार, मी पंजाब डख. ते एकवीस जुलैपर्यंत पूर्व विदर्भामध्ये सात पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, तसेच इकडं अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, त्याच्यानंतर जळगाव, जळगाव जामोद घाटाच्या खाली, त्याच्यानंतर जालना जिल्हा, म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये ह्या तीन चार दिवसामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर कोकणपट्टीचा पाऊस तो कायम राहणार आहे, तर नाशिकचा देखील सरीवसरी चालूच राहतील, म्हणजे उत्तर महाराष्ट्रातल्या सरीवसरी चालूच राहतील, ही लक्षात घ्यायचं. पण खास करून ही अंदाज केवळ दिला कशामुळं की बीड जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव, सोलापूर, ह्या बार्शी, पंढरपूर असा जत ह्या भागामध्ये पाऊस पडलेलाच नव्हता. खास करून केवळ त्याच्यासाठी अंदाज दिलेला आहे की तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी की आता ह्या जवळपास एकवीस तारखेपर्यंत तुमच्या ह्या ह्या पाच सहा जिल्ह्यामध्ये चांगला दररोज वेगवेगळ्या हवा पाऊस पडणार आहे. तुमच्या सोयाबीन असो, कापूस असो, उडीद असो, ऊस असो, सगळ्या पिकाला तुमचं जीवदान ठरणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. या जिल्ह्यातली शेतकऱ्याची खूप फोन येत होते, म्हणून त्यांच्यासाठी खास करून आज परत एकदा मी हा अंदाज देत आहे. आणि नंतर अचानक वातावरण बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल.